नमस्कार, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप आणि मनापासून स्वागत. म्हणजे पाऊस नाही पडत आहे, काळोख झाला आहे. आज आम्ही ना वाशीला जाणार आहोत देवी बघायला. लाईट लाव.
ही लावू?
नको, ही नको, ही लाव. हां हां. आज ना गरबा रात्री 12 वाजेपर्यंत आहे, त्यामुळे मिस्टर लेट येणार आहेत घरी. मग आम्ही दोघे जाणार होतो वाशीला देवी बघायला. टीनू माझी बघा काम करते. सुट्टी असेल ना तर भरपूर कामं करते ती. मी ना मीशोवरून ड्रेस मागवला, तो तुम्हाला दाखवते आता. पण ना टिनूने हाक मारली, ती बटाट्याची कापं बनवते किचनमध्ये. ते बोलले बघायला ये मम्मी, तिकडे जाते मग तुम्हाला दाखवते. टिनूला बोलली थोडंफार जेवण तू शिकून घे, कारण ह्यावर्षी तुझं लग्न करणार आहे, तर तिला राग येतो. आणि त्याच्यात काय टाकलं? तांदळाचं पीठ, मीठ, मसाला. काय रे कडक कडक लागतंय, चाळलं नाही ते. पुरेल का एवढं? अजून घे थोडंसं तांदळाचं पीठ. पुरणार नाही सोन ते. जेवढं आहे तेवढं घे, बाकी त्याला मीठ मसाला लावला मसाला, त्याला आता भाजते. हे आवडतं आम्हाला सगळ्यांना. टिनूला आणि जयला खूप आवडतं. का टिनू?
खूप जास्तच.
टिफिनमध्ये पण नेतात, जय जास्त नेतो.
होऊन
चला हां, चला तर मी जाऊ. थोडा वेळ पलटव.
थोडं कमी करू ना गॅस. साईड.
लेक ना तिकडे कापं भाजते, तोपर्यंत म्हटलं चला तुम्हाला ड्रेस दाखवते. घातला नाही मी अजून, दाखवते तुम्हाला. मीशोवरून मागवला 585चा बघा. स्क्रीनवर तुम्हाला ना घालून दाखवते मी, वरच्यावरच घालते आणि दाखवते कसा आहे तो. हा बघा हा ड्रेस मला ना XXL लागतो, म्हणजे जास्त घट्ट पण आहे, जास्त लूज पण, आणि असं हलका नाही आवडत ड्रेस. तो किती लांब आहे आणि पायजमा पण खूप छान आहे, लूज आहे बघा, खूप मोठा पण आहे आणि कायचा पण कपडा खूप सॉफ्ट आहे. आणि हा दुपट्टा बघा किती मोठा आहे, मला मोठे दुपट्टेच आवडतात. आणि माझी उंची ना 5'4 नाही 3च आहे, 4 आहे का 3 आहे टिनू?
3.
हा 3 आहे. बोलते स्वतःला उंच नको समजू. हा बघा ड्रेस घातला मी, म्हणजे ड्रेसवरच घातला, पायजमा नाही घातला. हो. आणि बहुतेक ड्रेस माझे मीशोवरचे असतात, फ्लिपकार्टचे आणि मिंत्रावरचे. ॲमेझॉनवरून नाही मागवत जास्त. छान आहे, खूप मागवते मी ड्रेस, पण म्हटलं चला हा ड्रेस मला खूपच आवडला आणि विसरून जायची, लगेच ओपन करायची आणि घालायची. मी ड्रेस दाखवेपर्यंत बघा टिनूने सगळी बटाट्याची कापं भाजली.
खाऊन बघ जरा एकदा, तिखट आहे का बरोबर?
दाखव टेस्ट. तिखट बरोबर आहे.
तुला बोलली जेवण शिक, त्यावरती काय बोलली बघा.
दोन्ही नाही करू शकत.
काय दोन्ही?
ऑफिस आणि ते.
ऐका,
बरोबरच आहे.
तिथे दोन्ही नाही करू शकत ऑफिस आणि हे. हे पोरी चल जेवायला. डाळ बनवली आहे, चला जेवायला या. मी जेवते. लोणचं पण घेते, लोणचं मला खूप आवडतं, दही आणि लोणचं. मस्त झालं डाळ. बटाट्याचे कापते खाल्लं मगाशी.
अरे यार, झालंय.
छान झालं टिनू. माझं जेवण झालं तर टिनू जेवते. तिला जेवताना नेहमी ना TV लागतो आणि ती क्राईम पेट्रोलचे एपिसोड ना शोधून शोधून लावते, म्हणून उशीर झाला.
काम बहुत आसान कर दिया। ये गलती गलती से हुई है या फिर जानबूझकर की गई?
हे बघा, मम्मी पण इथे झोपून क्राईम पेट्रोलच बघते आणि मला बोलते सारखं TV लागतो.
तयारी करतोय, जरा जेवून झोपलो.
मग तू काय करत होती एवढ्या वेळ आतमध्ये?
मोबाईल बघत चाललो आम्ही दोघे जणी. किती लेट चाललो आहे. जेवू नको बाहेर, घरात आहे ते खा.
डाळ भात खा गपचूप.
डाळ भात, पापड भात,
पैसे वाचव.
पैसे वाचव.
ठीक आहे, चालेल. नको, पाणी पितो फक्त.
दिवाळी येणार आहे ना.
मम्मी जाऊन पोटावर हात फिरवायला.
चला
मम्मीच तर आहे.
बाय.
बाय.
आता रिक्षाने चाललो आम्ही. मी इथे उतरलो वाशीला, नवरत्न हॉटेलच्या इथे. पाऊस येतो का रे टीना? हे बघा आम्ही आता इथे आलो, देवी बघायला गेलो, भरपूर पाऊस पडला, गेलोच नाही. काय सांग,
खूप जास्त पाऊस आला, कंटाळा आला.
रिक्षातून आम्ही ना नवरत्न हॉटेलच्या इथे उतरलो आणि थोडं अंतर चाललो, तेवढं एवढा जोराचा पाऊस आला ना, एक तर छत्री पण आमच्याकडे नव्हते, त्यामुळे आम्ही ना पुढे देवी बघायला गेलोच नाही, रिटर्न आलो आणि ते जुईनगरला आलो कॅफेमध्ये. म्हटलं चला घरी जातोय तर काहीतरी खाऊन जाऊया. आणि तिथे बसलो आहे. खूप काय काय मागवलं पण जमलं नाही आम्हाला खायला.
ते कॅफेमध्ये बसलोय, खाऊन झालं, बसलो निवांत. ॲड परत
आमच्याकडून जरा पण संपलं नाही ते.
हे बघा, हे खाल्लंच नाही. तर उद्या खाऊया. उद्या दुसरा प्लॅन केला तर आम्ही नंतर सांगू तुम्हाला. अजून पण बघा किती पाऊस पडतोय, थांबलाच नाही. बरं झालं आम्ही रिटर्न आलो, नाही तर आम्ही भिजलो असतो, कारण छत्रीच नव्हती आमच्याकडे. आमचं खाऊन झालं आणि बाहेर बसून आम्ही ना वेट करतोय जयची, कारण घरी ना जय नाही आहे, त्याच्याकडे चावी आहे. तो बोला तिथेच थांबा, मी आल्यावर चावी देतो. आता आम्ही ना रिक्षाने घरी आलो आणि थोडे नाराज पण झालो. एवढा लांब आम्ही गेलो देवी बघायला, पण पावसाने गोंधळ घातला. आणि आता पण ना भरपूर पाऊस कोसळतोय बाहेर. आणि पुन्हा आम्ही प्लॅन बनवला उद्या ना दशावतार पिक्चर बघायला जायचं, बघू हा जमतं का. पाऊस आला म्हणून आम्ही ना समोर एक दुकान होतं बॅगचं, तिथे गेलो. टीमने बघा बॅग घेतली 700 रुपयाला. म्हणून आम्हाला वाटलं पाऊस थांबेल म्हणून आम्ही दुकानात थांबलो, पण पाऊस काय थांबला नाही. हे बघा, आणि तिला काय घ्यायचं होतं, काय पाहिजे, हां ड्रेस घ्यायचा होता.
ड्रेस.
बॅगा खूप आहेत तिच्याकडे, पण ती जास्त दिवस नाही वापरत. मी काय नाही घेता कधी, मला असं काय आवड नाही जास्त, फक्त कपड्याची थोडीफार आवड आहे, बाकी नाही. मला एकच आवड आहे, जेवण बनवायचं आणि फिरायचं, गावी जायचं. फिरायचं पण नाही, गावी जायचं, थोडंसं फिरायला आवडतं.
आणि बोलायला हवं.
हां, आणि बोलायला आवडतं. तर आता आणि ही माझ्या लेकीने आणलेली, खूप वर्ष आली याला, 2 वर्ष आली.
गप्पा मार.
गोव्यावरून आणलेली नाही, ही गोव्यावरून आणलेली.
हो.
म्हणजे जास्त सामान जड बस काय घेऊ नाही शकत, तर ही स्टाईलसाठी चेपून. चला, खूप बोलली, तर गुड नाईट. उद्या भेटूया आपण, बाय. Good morning. कालचा व्हिडिओची आज एंड करणार आहे. मिस्टरांनी देवपूजा केली, मी उशिरा उठली थोडी. आज पण भरपूर पाऊस आहे, तर आम्ही जाणार पिक्चर बघायला. पाऊस दाखवते तुम्हाला किती आहे तो.
घरात घरात आहे रे मी म्हणून तुझं वाचले.
काय करावं पावसाला, गणपतीत पण भरपूर पडला आणि आता नवरात्रीत पण.
नाही तर एवढ्या कानातून रक्त मम्मा झाले.
सकाळी उठलो, नाश्ता वगैरे केला, नाश्ता म्हणजे साधंच केला. आज ना मी जेवण नाही बनवणार, आज ना आम्ही व्हेज बिर्याणी मागवली. तुम्हाला दाखवते. आम्ही 4th फ्लोअरवर राहतो. आमच्या बिल्डिंगच्या बाजूला झाडं बघा किती आहेत, असं बघायला खूप छान वाटतं, गावचा फील येतो.
नको नको, it's too late.
हाय, नमस्कार.
आज मला ना जेवण बनवायचं काही टेन्शन नाही, त्यामुळे ना साफसफाईच्या 8 दिवसाची जी कामं आहेत ना ती आम्ही दोघं करणार आहोत. हा व्हाईट फॅन ना लवकर खराब होतो, आठवड्यातून 2 वेळा तो साफ करावा लागतो. बेडशीट वगैरे बदलायची, रविवारची कामं असतात.
इथे गेला वाटतं पाऊस.
टिनू काय करते आमची, टिनू आज लवकर उठले आमची. हिने काय नाश्ता नाही केला, नाश्ता नाही केला ना?
11 वाजता उठून काय नाश्ता करणार?
बरं, उपाशी नाही राहायचं नसतं, काहीतरी खायचं.
घेऊन आलो.
बघा, हिने ऑनलाईन गॉगल मागवला सवानावरून.
सवाना. चांगला आहे का? चांगला दिसतोय का?
हा चांगला दिसतोय. आमची बिल्डिंग ना रोडला लागूनच आहे, त्यामुळे फॅन ना लवकर खराब होतात. 2 पंखे होते आमचे चांगले, ते आम्ही ना वॉचमॅनलाच दिले. नंतर लक्षात आलं गावी न्यायला पाहिजे होता. चांगले चालू पंखे नेले है ना हो?
किती घाण असते बघा, 8 दिवसांनी साफ करा. संडे आला की ही कामं चालू होतात.
मुलं आम्हाला नेहमी बोलतात तुम्हाला ना साफसफाईला मदत करतो, पण ती लोकं संडेच्या दिवशी ना खूपच उशिरा उठतात आणि तेव्हा आमची साफसफाई झालेली असते. अलगद अलगद घ्या.
घाण होते.
हा ना, किती धूळ आहे बघा, हल्लीच तर पुसलेला.
15 दिवसांनी हे AC आणि हे पुसा.
ते झालं AC झालं का? पाऊस काय थांबला ना. आणि हे हॉलमधली आमची गॅलरी, थोडीफार झाडं लावली आहेत. हा बेडरूमचा फॅन आहे, व्हाईट आहे म्हणून किती खराब झाला आहे बघा.
हे टॅग बघ, ह्याचं नाव काय?
हा फॅन ना व्हाईट आहे, तो लवकर खराब होतो म्हणून हा काढणार आहे ना, गावी घेऊन जाणार आणि इथे दुसरा लावणार आहे. तुम्हाला आता हा गावी दिसणार खळ्यात. जेवायला या लवकर बाबू. हॉलची AC आणि फॅन पुसून झाला, आता बेडरूमचा फॅन झाला, आता AC पुसतायत. आता सगळ्या बॅगा ठेवतोय, जागा नाही ठेवायला ह्या ट्रॉल्या बॅगला, कशात तरी ॲडजस्ट करून ठेवतोय. आता सामान ही बघा ॲडजस्ट करून ह्या जागेत बॅग ठेवली, वरती काय जागा नाही. ही माझी मशीन, ठीक आहे. बेडशीट बदलले, बेडशीट घालते.
कवर आहे.
हे कवर आहेत, हे गादी जेव्हा बनवली तेव्हाच घेतला. हे झाले आमचं बेडशीट. मग आता मी ना जेवतोय, मी जेवत होती, म्हणलं त्याला व्हिडिओ काढूया. नवरात्रामध्ये ना आम्ही नॉनव्हेज खात नाही म्हणून व्हेज बिर्याणी मागवली. चला मी पण जेवते आता. पप्पा शनिवार रविवार सुट्टी. जेवलो, थोडा आराम करणार आणि संध्याकाळी 7च्या शोला जायचं आहे, म्हणजे 6 वाजता आम्ही घरातून निघणार. जरा झोपलो आणि आता चहा पितो, जायचं पिक्चर बघायला. पाऊस काही थांबलाच नाही, काय पाऊस, केसच असतात जास्त. तयारी झाली आमची, तर कचरा मारते, तयारी करून मारते कारण केस खूप असतात आमच्या दोघींचे. 7चा शो आहे, ते सीवूडला जाणार आहे ग्रँड सेंट्रल मॉलला. टिनूची पण तयारी झाली, झाली टिनू तयारी ना?
चल झाली झाली, चल लवकर. चला झाली तयारी, चल मम्मी लवकर.
चला आम्ही चाललो लिफ्टने.
I'm sorry.
Tinu आली का?
तीनों आली, जय आला, बाई जय तिकडे.
जय नाही येत आहे. आता आम्ही चाललो रिक्षाने सीवूडला ग्रँड सेंट्रल मॉलला. आम्ही आलो ग्रँड सेंट्रल मॉलच्या इथे रिक्षाने. चला या स्टेशनला लागूनच आहे मॉलला. मस्त एरिया पण लय भारी आहे आमच्या इथला. हा बघा सीवूड. टिनूने पप्पा गेले. नवी मुंबईतला ना सगळ्यात मोठा मॉल आहे हा आणि सीवूड स्टेशनला लागूनच आहे. आणि मॉल ना मला खूप आवडतो, मी खूप वेळा येते इथे. आणि ह्याचे ना 2-3 व्हिडिओ पण आहेत आपल्या चॅनलवर. आणि वरती बघा स्क्रीनवर ना ॲड चालू आहे 3Dमध्ये, ह्याला काय बोलतात ते मला नाही माहिती, तर मला खूप आवडलं.
मॉलमध्ये ना ॲनिमल झू बनवलं, याची ना तिकीट आहे. आम्ही नाही गेलो आतमध्ये, कारण हे ना लहान मुलांसाठी आहे खास. टिनूने थिएटरमध्ये जायच्या अगोदरच पॉपकॉर्न घेतले, तिला खूप आवडतात म्हणून. चाललो, चला चला तुम्ही.
Consult with Dr. Chami Jhaveri for a
तुम्ही जाऊन बसा, मी आले. कॅरेमलचं चांगलं लागतं ना?
म्हणून बोलते तुला कॅरमल चांगलं.
पिक्चर ना खूपच छान होता, आम्ही सगळे भावूक झालो आणि त्यातून तो मालवणी होता, त्यामुळे आम्हाला ना खूपच आवडला. दिलीप प्रभावळकरांचं काम ना एकदम जबरदस्त आहे, म्हणजे एवढ्या 80 वर्षाचे असून त्यांनी भारी ॲक्टिंग केली आहे. तुम्ही बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा. चला, आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. बाय बाय आणि गुड नाईट.